जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. जागतिक स्तरावर रोटरीने आपली स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. ही सेवाभावी वृत्ती निश्चितच माणसाला प्रेरणा देणारी आहे. यामुळे मनुष्य मानसिकदृष्ट्या सक्षम बनतो. आज वेळ, ज्ञान व पैसा या बाबी अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्या देण्यासाठी सर्व रोटरीचे सदस्य प्रयत्न करतात, हे महत्त्वाचे आहे. अशा कार्यामुळे निश्चितच दैवी आनंद प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. मनुष्य सेवाभावी वृत्तीने जगला तरच आनंद मिळतो, असे प्रतिपादन माजी मंत्री बसवराज पाटील यांनी केले. मुरुम येथील रत्नमाला मंगल कार्यालयात रोटरीचा पदग्रहण समारंभ व चार्टर प्रदान सोहळा आयोजित रविवारी तारीख अकरा रोजी अध्यक्ष म्हणून ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी राज्यमंत्री बसवराज पाटील होते. प्रमुख अतिथी पदग्रहण अधिकारी माजी प्रांतपाल Vishnu Monde, new club adviser Dinkar Arbale, माजी प्रांतपाल डॉक्टर दीपक पोकळे, सहाय्यक प्रांतपाल अजित गोबारे, माजी प्राचार्य डॉक्टर श्रीकांत गायकवाड, रोटरीचे नूतन अध्यक्ष कमलाकर मोटे, नूतन सचिव सुनील राठोड आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी दीप प्रज्वलन करून मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी ज्ञानदान विद्यालयातील होतकरू गरीब विद्यार्थिनींना पाच सायकलीच्या चाव्या मान्यवरांच्या हस्ते देण्यात आल्या. श्रीकांत गायकवाड मार्गदर्शन करताना म्हणाले की अलीकडील काळात व्यक्तिवादी व स्वकेंद्री मानसिकता वाढत चालल्याने समाज जीवन विस्कळीत होत आहे. सत्ता, संपत्ती व प्रतिष्ठेपासून वंचित असणाऱ्या समाज घटकांचे हित जोपासण्यासाठी रोटरी क्लब सारखी संस्था जगभर कार्य करीत आहे. ते अत्यंत कौतुकास्पद स्वरूपाचे ठरते. गरिबी व बेरोजगारी सारख्या ज्वलंत प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी विविध पातळीवरून समाजकार्य घडवून येणे गरजेचे आहे. संविधानामध्ये ज्या मूलभूत घटनात्मक तरतुदी केल्या आहेत त्यामुळे आपला देश एकात्म राहू शकला आहे. आपल्या शेजारच्या देशात या ना त्या कारणामुळे अस्थिरता निर्माण होत आलेली दिसून येत आहे. डॉक्टर दीपक पोफळे मनोगत व्यक्त करताना म्हणाले की आनंद ही भावना आहे तर समाधान ही वृत्ती. भावना सतत बदलणारी असते पण वृत्ती कायमस्वरूपी असते. दुःख संपल्यानंतर आपण आनंदी होऊ असे लोकांना वाटत असते, पण आपण आनंदी असाल तरच दुःख आपोआप कमी होईल आणि समाधानी वृत्ती ठेवली तर कितीतरी चांगल्या गोष्टी प्रसंगानंतरही माणूस हा आनंदीच राहील हे निश्चित. माणसाला सुख, शांती, समाधान मिळवायचे असेल तर पराकोटीची निस्वार्थ वृत्ती घालवली पाहिजे. पदग्रहण अधिकारी विष्णू मोंडे यांनी रोटरीत काम करताना जो आनंद मिळतो तो आनंद इतर दुसऱ्या कुठल्याही कामापेक्षा निश्चितच मोठा असतो. दिनकर आरबळे, अजित गोबारे आदींनी रोटरीच्या कार्यप्रणालीबाबत मनोगत व्यक्त केले. Govind Patil, doctor Vijayanand Birajdar, doctor Mahesh Mote, doctor Mahesh Swami, Shivsharan Varnale, Ulhas Gurgure, doctor Appasaheb Suryavanshi, Prakash Rodge, Kallayya Swami, doctor Rajendra Patil, Bhushan Patale, Mallikarjun Badole, Sharanappa Dhumma, Rajendra Wakade, Shivakumar Swami, Kallappa Patil, Munna Mundada आदींनी पुढाकार घेतला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर नितीन डागा यांनी केले. सूत्रसंचालन संतोष कांबळे तर आभार सुनील राठोड यांनी मानले. शहर व परिसरातून बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. इतर बातम्यांसाठी पाहत राहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.